आपण सर्व पत्रकार बंधू भगिनी, माझे ज्येष्ठ आणि तरुण सहकारी, गेले चार दिवसात शिरूर शहरामध्ये राजकीय बरीच उलथापालथ झाली. सगळ्यांना अपेक्षित होते की आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल यांची शिरूर विकास शहर विकास आघाडी यांच्या मार्फत ही निवडणूक लढवायची आणि तसे संकेत पण दिलेले होते, परंतु काही बदलामुळं प्रकाश शेठ यांनी सांगितलं की आपल्याला आघाडीमार्फत आणि मी पण स्वतः काय उभा राहणार नाही, त्यामुळं सगळी राजकीय स्थित्यंतर आपण जवळनं पाहिली गेले चार दिवसातली. काल मी अचानक शिरूर शहरात आलेलो असताना असंख्य कार्यकर्ते भेटले आणि ते म्हणले, बापू एक मिटिंग इथं घ्यायची, तुम्ही या. मी खरं गावात फिरत होतो, परंतु मग सगळ्यांचा सगळे जवळचे सहकारी मग इथं मिटिंग घेतली. आपल्याला माहिती आहे की या शिरूर शहराचं नाव लौकिक कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल यांनी खूप मोठं केलं, एक ओळख करून दिली आपली या देशामध्ये शिरूर शहराची. त्यानंतर प्रकाश शेठ धारीवाल यांनी त्याच भूमिकेतनं शिरूर शहराचं नाव मोठं करण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. आपण राज्यातल्या कुठल्याही मोठ्या नेत्याला विचारा तर प्रकाश शेठ बद्दल अत्यंत आदरपूर्वक, सहानुभूतीपूर्वक त्यांचं नाव घेतलं जातं. कारण ज्या ज्या वेळेला रसिकभाऊपासनं शिरूर शहर विकास आघाडी लढली त्यावेळेला जाती धर्म पक्षभेद असा केला नाही. अनेक पक्षाच्या लोकांना त्यांनी या आपल्या शहर विकास आघाडीमध्ये उमेदवारी दिली, निवडून आणलं, सगळा आपला वेळ खर्च केला, एवढा मोठा त्यांचा व्यावसायिक उद्योगधंदा सगळा मोठा आहे फार, आपण पण विचार करू शकत नाही. आणि त्यातनं त्यांचे काही मिनिटं मिळणं सुद्धा कठीण, परंतु अशा काळातही रसिकभाऊंनी वेळ दिला, त्यानंतर प्रकाश यांनी दिला. आणि तुम्हा आम्हाला सगळ्याला माहिती आहे की नगरपालिकेचा चहा सुद्धा न पिणारे कुटुंब, तिथला म्हणजे एक एक रुपया कसा वाचला पाहिजे आणि पदर मोड करून तिथं चहा असेल, नाश्ता असेल, स्वतःच्या घरचा पैसा खर्च करून त्या कुटुंबाने आजपर्यंतच्या शिरूर शहराच्या राजकारणात काम केलं, तुम्ही आपण पाहिलंय. आणि तोच दबदबा एक भ्रष्टाचार मुक्त म्हणून नावलौकिक आपल्या शिरूर नगरपालिकेचा त्यांच्या कारकिर्दीत झाला. परंतु अचानकपणे असा बदल झाल्यावर माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा हवाल झाला की प्रकाश शेठ नसेल तर मी काल तर दुपारी सगळ्याला सांगत होतो की बाबा मला पण शक्य नाही. कार्यकर्त्याचा खूप आग्रह झाला, मला अनेक खूप लोकांचे फोन आले, त्यामध्ये डॉक्टर, वकील, जे काही सुशिक्षित लोक आहेत त्या लोकांचे फोन आले की बापू आता प्रकाश शेठ नाही म्हणतात पण कुणीतरी नेतृत्व केलं पाहिजे आणि हे शिरूर नगरीला एक चांगले नगराध्यक्ष, चांगले नगरसेवक, नगरसेविका देणं ही काळाची गरज आहे, त्यासाठी पुढाकार काहीतरी घ्यावा लागेल. म्हणून काल इथून गेल्याच्या नंतर मी वरिष्ठांशी चर्चा केली. त्याच्या अगोदर पंधरा दिवसाचा काळ सांगतो, आदरणीय पवार साहेबांची आमची मीटिंग झाली. त्यावेळेला पवार साहेबांना मी सांगितलं होतं की प्रकाश शेठ स्वतः कदाचित उभे राहणार नाही, परंतु शिरूर विकास आघाडीचा पॅनल उभा राहतो. तर नेहमीप्रमाणे असतं, पवार साहेबांनी लगेच अनुकूलता दर्शवली की अडचण नाही, धारीवाल परिवार एकदम चांगला आहे, प्रकाश शेठ रसिकभाऊ सारखंच आहे, करा तुम्ही. पण परत हे स्थित्यंतर झाल्यामुळं परत साहेबांना सांगणं मला गरज वाटायला लागली की परत आपण पुढं आपल्याला कोणी नाव ठेवू नये की बाबा शेवटी सगळीकडं प्रत्येक जण आपापला पक्षाचं चालवत असतो आणि मग अचानकपणे समजा आपण काहीच नाही करायचं तर एक जबाबदार व्यक्ती म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, तर आपण कारण नसताना कुठंतरी आपण काय चुकीचं करतोय का ही भावना होऊ नये म्हणून मी काल दुपार इथून गेल्यानंतर अनेक लोकांशी मी बोललो आणि सकारात्मक आलं महाविकास आघाडी, मग आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे जे असतील, आदरणीय बाळासाहेब थोरात असतील आणि आपला राष्ट्रवादी पवार साहेबांचा पक्ष असेल, शिंदे साहेब, या सगळ्यांशी, शिंदे म्हणजे आपले शशिकांतजी शिंदे साहेब, तर ह्या सगळ्यांशी चर्चा झाली आणि त्यांनी सकारात्मक हे केलं आणि म्हणून मग ह्या सगळ्या कार्यकर्त्यांशी परत चर्चा केली मी की तुमचा आग्रह आहे, परंतु आपल्याला माहिती की ह्या निवडणुका सगळं रोष पण पत्करावा लागतो, कारण एका एका ठिकाणी इच्छुक जास्त असतात आणि मग त्याला उमेदवारी तिथं तुम्हाला एखाद्याला द्यावं लागती.
शिंदे साहेब, तुम्ही शिंदे शिंदे नका उल्लेख, कन्फ्यूज नका करू.
परत त्या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या मंडळींनी ती जबाबदारी घेतली आणि प्रकाश शेठ धारीवालांनी ज्या पद्धतीनं किंवा रशीभाऊंनी ज्या पद्धतीनं आजपर्यंतचं कामकाज केलंय त्याच कामकाजावर त्यांच्या पावलावर पाऊल टाकून जर आपण पुढं काम करत असणार किंवा असताल तरच ह्याच्यात मी भाग घेतो. याला भ्रष्टाचार मुक्त आपल्याला ही नगरपालिका चालवायची आणि त्या भूमिकेत तुम्ही सगळे असताल तर त्या भूमिकेतनं मी पण येईल, मी पण येईन. प्रकाश शेठ यांनी सांगितले की बाबा मी कुठेही भाग घेणार नाही, सगळ्याला ते तुमच्या बातम्या पण आलेल्या आहेत, त्यामुळे त्या विषयात मी फार बोलत नाही. आणि म्हणून आपले आपल्याला हा गाडा ओढायचा आहे. सगळे चांगले लोक, डॉक्टर मंडळी, वकील मंडळी, इंजिनियर मंडळी, व्यापारी मंडळी, शेतकरी मंडळी, कामगार मंडळी या सगळ्या गोरगरीब जनतेला बरोबर घेऊन आपल्याला ही महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आपल्याला करायची. आज तर सगळे पॉझिटिव्ह संकेत झाले म्हणून ही भूमिका आज तुमच्यापुढे मांडतोय की महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिरूर नगरपालिकेची निवडणूक लढवण्याचं ठरलंय. आम्हाला एक दोन एक दोन दिवसात थोड्याशा ह्या अजून वडीलधाऱ्यांशी, ज्येष्ठांशी थोड्या चर्चा करून त्यातून चांगलं काय काय निघतंय, शेवटी त्यांचे आशीर्वाद असतात, त्यांचं मार्गदर्शन असतं, ते मार्गदर्शन घेऊन आपल्याला पुढे जायचं ही आमची साधी सोपी गोष्ट आहे. दोन दिवसात अजून बऱ्याचशा समजा काही ज्या कार्यकर्त्यांची मनोगत असतील, त्यांचे काही म्हणणं असेल, वेगवेगळ्या वार्डातल्या काही गोष्टी असतील, त्या सगळ्या ऐकून घेऊन पुढचं पाऊल आम्ही लवकरात लवकर टाकू. कारण काळ कमी दिसतोय मला. काळ सतरा तारीख ही शेवटची दिसती. मत म्हणजे मतदान जर चारच दिवसाचं दिसतोय, प्रचाराचा मला भाग दिसतोय.
दोन डिसेंबर.
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस.
शेवटच्या दिवशी प्रचार बंद होतोय, म्हणजे मोजून चार दिवस प्रचाराला मिळतात.
एक एकतीसला बंद होईल.
म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे पळापळी खूप होणार आहे. आणि म्हणून आता इथं वैभवराव पण आहेत, संजय देशमुख हे सगळ्या पक्षाचे पण ही लोक आहेत, तर ह्या सगळ्याबरोबर चर्चा करून नीटनेटकं शहर विकासाकडे नेण्यासाठी आणि जे काम मागं केले प्रकाश शेठ धारीवाल, रशी भाऊनी, त्या भूमिकेतनं आमचा ही जी काय महाविकास आघाडी असेल तसाच मार्ग अनुसरण त्याच पद्धतीने पुढे जाईल. त्यात कसलाही कुणाचा काही वादविवाद राहणार नाही. असे सगळ्यांच्या म्हणणं ऐकून दोन दिवसात अजून त्यातनं जे जे चांगलं होईल ते ते घेण्याचा प्रयत्न करून आम्ही पुढे जाणार आहे. धन्यवाद.